शेतकरी मुलांना आज अनेक मुली लग्नासाठी नकार देत आहेत. त्यात खेडेगावात लग्न करून जाण्यास मुली तयार होत नाही, असा अनुभव सध्याच्या तरुण पिढीला येत आहे. तसाच काहीसा अनुभव आलेल्या खानदेशातील उमेश पाटील या शेतकरी पुत्राने शिर्डीतील अनाथालयातील शीतल या तरुणीशी रेशीमगाठ बांधली आहे. या लग्नात अनेकांच्या उपस्थितीने शीतल अनाथ नसल्याचे दिसून आले. माझे वडील शेतकरी होते, मीही शेतकरी मुलाशीच लग्नाची गाठ बांधणार अशी माझी असलेली इच्छा पूर्ण झाल्यास शीतलने सांगितले. उमेश पाटील हा होतकरू तरुण शेतकरी, घरची चांगली परिस्थिती, शेती, गाई, म्हशी, मात्र शेतकरी नवरा नको गं बाई म्हणून उमेशलाही अनेक मुलींनी नकार दिला. त्यात आपलं वय निघून गेल्यावर पुन्हा लग्नाची अडचणी येईल ही चिंता उमेशला सतावत होती. दुसरीकडे सध्या लग्न लावून देणाऱ्या एजंटचा सुळसुळाट आणि त्यांच्यामार्फत लग्न केलेल्या मुली 8च दिवसात फसवणूक करून पळून जात असल्याच्या बातम्याही उमेश पाहत होता. खेडेगावात आणि आपल्या आईवडिलांचा सांभाळ करेल अशा मुलीच्या शोधात असताना उमेशला शिर्डीत साई आश्रम चालवत असलेल्या गणेश दळवींची माहिती मिळाली. त्यानंतर धुळे जिल्ह्यात राहत असलेल्या उमेश पाटीलच्या कुटुंबियांनी शिर्डी गाठत गणेश दळवींची भेट घेतली आणि लग्न योग्य असलेल्या मुलीची मागणी घातली. गणेशनेही मुलाशी योग्य चौकशी करत शीतलच्या होकारानंतर लग्न जमवले. उमेशनेही शीतलशी लग्न करत आपल्याला नाकारणाऱ्या मुलींशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. शिर्डीतील गणेश दळवी हे साई आश्रया नावाने एक अनाथ आश्रम चालवतात, अनाथांना सहारा देतात. अशीच शीतलही साई आश्राला आली. गणेशने तिचा सांभाळ केला. शीतलचे वडीलही शेतकरीच होते, मात्र नियतीने तिला अनाथ केलं होतं. वडिलांचा शेतकरी कुटुंबाचा वारसा पुढे चालवण्याची तिची इच्छा होती, पण तिचं लग्न कोणत्या कुटुंबात होईल याची माहिती तिला नव्हती. जेव्हा शीतलला उमेश पाटील या शेतकरी पुत्राकडून मागणी आली तेव्हा तिने लगेच होकार कळवला. शेतकरी नवरा नको म्हणणाऱ्या मुलींना तिने दिलेली ही एक चपराकच म्हणावी लागेल.
वडिलांचाच वारसा पुढं चालवण्याचा निर्धार होता माझा. ठरवलंच होतं की करायचं तर शेतकरी मुलासोबतच लग्न करायचं, नाही तर लग्नच नाही करायचं. ज्यावेळेस हे बघायला आले होते आम्हाला उमेशजी, त्यावेळेस वाटलं पण नव्हतं की इतक्या लवकर लग्न जमेल का काय. इतकं समजावून सांगतात आमचे काका, प्रत्येक गोष्टीला काकांचा सपोर्ट असतो. आज त्याच काकांना सोडून जायची इच्छा बिलकुलच होत नाही आहे.